तुम्हाला उपवासाचा हा पदार्थ माहिती आहे का? त्यासाठी पॅनमध्ये एक वाटी sabudana हलकासा भाजून थंड करून बारीक दळून घ्यायचा. नंतर मिक्सिंग बाउलमध्ये बारीक दळलेला sabudana, उकडून स्मॅश केलेली बटाटे, हिरवी मिरची, जिरे, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, कोथिंबीर स्किप केली तरी चालेल, चवीपुरतं मीठ घालून चांगलं एकसंध मळून गोळा तयार करून घ्यायचा. नंतर मी दाखवल्याप्रमाणे चौकोनी आकारात थापून घ्यायचं आणि चाकूच्या साहाय्याने उभे चौकोनी काप देऊन घ्यायचं. पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर डीप फ्राय किंवा शालो फ्राय करून बदामी कलरवरती तळून घ्यायचं. हे पहा, उपवासाचे sabudana फिंगर्स बनवून तयार झाले. खूप छान कुरकुरीत टेस्टी बनवून तयार होतात. उपवासाला हा पदार्थ नक्की बनवून पहा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कच्च्या बटाट्यापासून उपवासाची टेस्टी recipe बनवली. त्यासाठी एक वाटी किसलेला बटाट्याचा किस घेतला. याच्यात हिरवी मिरची, चिली फ्लेक, जिरे, चवीपुरतं बारीक मीठ घातलं. उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर घाला आणि सर्व चांगलं एकजीव करून घेतलं. नंतर पॅनमध्ये तेल किंवा तूप स्प्रेड करून तयार मिश्रण गोल आकारात पसरवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतलं. उपवासासाठी टेस्टी असं बटाट्याचा चिला बनवून तयार झाला. खूप छान टेस्टी, अगदी झटपट बनवून तयार होतो. नक्की बनवून पहा. आज उपवासासाठी इन्स्टंट अशी recipe बनवली. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी sabudana बारीक दळून घेतला. दळलेला sabudana मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचा. याच्यात sabudana भिजण्याइतपत पाणी ओतून भिजण्यास ठेवून दिला. नंतर चटणीसाठी शेंगदाणे, एक हिरवी मिरची, मीठ, साखर आणि पाणी घालून बारीक पेस्ट बनवून याची चटणी बनवून घेतली. भिजलेल्या साबुदाण्यात स्मॅश केलेला बटाटा, हिरवी मिरचीचे काप, चवीपुरते बारीक मीठ, जिरे, शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं एकजीव करून याचा गोळा तयार करून घेतला. नंतर तेलाचा हात घेत याचे वडे बनवून घेतले. तेल गरम झाल्यावर सगळे वडे तळून घ्यायचे. हे पहा, खूप छान वरून क्रंची, आतून पोकळ, खुसखुशीत इन्स्टंट असे sabudana वडे बनवून तयार झाले. sabudana न घालता उपवासाचा डोसा बनवला. त्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी वरई घेतली. वरईत पाणी घालून पंधरा मिनिटे भिजण्यास ठेवून दिली. नंतर मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे, ओलं खोबरं, मिरची, जिरे, दही, साखर, बारीक मीठ आणि लागेल तसं पाणी घालून चटणी बनवून घेतली. नंतर भिजलेली वरई मिक्सरच्या भांड्यात काढून शिजलेला एक बटाटा, हिरवी मिरची, जिरे, चवीपुरतं मीठ घालून लागेल तसं पाणी घालून बारीक दळून बॅटर बनवून घेतलं. पॅन गरम झाल्यावर तेल किंवा तूप स्प्रेड करून बॅटर पसरवून दोन्ही बाजूनी भाजून तयार झाला उपवासाचा डोसा. अगदी झटपट बनवून तयार होतो. तसेच बिना साबुदाण्याचा बनवला आहे, त्यामुळे पचायलाही हलका फुलका आहे. नक्की बनवून पहा. एक वाटी शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे चांगले भाजल्यावर शेंगदाणे काढून त्याच्यातच एक वाटी किसलेला ऑर्गॅनिक गूळ आणि पाऊण वाटी पाणी ओतून याचा एक तारी पाक बनवून घेतला. पाक बनल्यावर याच्यात वेलची पूड, एक चमचा तूप आणि भाजलेले शेंगदाणे जाडसर वाटून घेतले आहेत ते याच्यात घालून चांगलं मिक्स करून ताटाला तूप लावून मिश्रण ताटात ओतून थंड पाण्याचा हात घेऊन चांगलं थापून घेतलं. नंतर मिश्रण थंड झाल्यावर याच्या हव्या त्या आकारात वड्या कापून तयार झाली क्रश शेंगदाण्याची चिक्की. ही चिक्की उपवासामध्ये बनवाच. तसेच हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर ही बर्फी आवर्जून बनवून खावीच.
उपवासासाठी रताळ्यापासून झटपट बनणारा पदार्थ बनवला. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तूप किंवा तेल सोडून रताळी स्वच्छ धुवून वरची साल काढून त्याच्या गोल आकारात चकत्या करून पॅनमध्ये स्प्रेड केल्या. नंतर झाकण लावून मीडियम फ्लेमवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. मिनिटानंतर चकत्या उलटवून दोन्ही बाजूनी चांगल्या भाजून घेतल्या. नंतर वरून बारीक किसलेला गूळ आणि किसलेलं ओलं खोबरं स्प्रेड करून खाण्यासाठी तयार झाल्या रताळ्याच्या गोड काचऱ्या. उपवासासाठी हलकं फुलकं आणि हेल्दी अशा काचऱ्या नक्की बनवा. आज आहे उपवास आणि उपवासासाठी sabudana भिजवायचा विसरून गेला तर काय केलं, पॅनमध्ये एक वाटी sabudana हलकासा भाजून थंड करून मिक्सरमधून बारीक दळून घेतला. नंतर दळलेलं पीठ बाउलमध्ये ओतून तिखटानुसार हिरव्या मिरचीचे वाटण, जिरे, तीन चमचे दाण्याचं कूट, किसलेला बटाट्याचा किस, चवीनुसार सैंधव नमक आणि लागेल तसं पाणी ओतून सर्व जिन्नस मिक्स करून पीठ भिजवून घेतलं. पाच मिनिटानंतर गरम पॅनमध्ये तेल घालून पीठ सोडून थंड पाण्याचा हात घेत हव्या त्या आकारात पीठ थापून नंतर वरती झाकण लावून वाफलवून दोन्ही बाजूनी चांगलं सोनेरी भाजून घेतलं. छान असं उपवासाचं थालीपीठ बनवून तयार झालं. हे थालीपीठ दह्यासोबत तसेच खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यास घ्या. नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास म्हणले की उपवासाचं खाऊन तोंडची चवच जाते. तर आज मी तोंडाला चव आणणारा उपवासाचा ठेचा बनवला. त्यासाठी तिखटाच्या आणि बिना तिखटाच्या मिरच्या मोडून घेतल्या. एक चमचा तेल घालून मिरच्या चांगल्या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजल्यावर प्लेटमध्ये काढून त्याच्यातच एक चमचा तेल घालून एक वाटी शेंगदाणे साल तडकेपर्यंत भाजून घेतले. शेंगदाणे भाजल्यावर त्याच्यातच शेंगदाणे बाजूला सारून एक चमचा जिरे घालून भाजून घेतले. नंतर भाजलेल्या मिरच्या चवीनुसार सैंधव नमक घालून चांगलं परतून झाकण लावून मिरच्या थंड झाल्यावर असा पेला किंवा फुलपात्र घेऊन ओबडधोबड बारीक ठेचा वाटून घेतला. हवा असल्यास दगडी खलबत्त्यामध्ये बनवा. उपवासाची भाकरी, दही, ठेचा खाण्यास खूप छान लागतो.
मार्केटमध्ये खूप छान छान पेरू आलेत, तर आज पेरूचा ज्यूस बनवूयात. त्यासाठी आतून गुलाबी कलर असलेला पेरू घेतला. ज्यूस बनवताना शक्यतो पेरू असा वरून पिवळसर झालेला म्हणजेच पिकलेला घ्यायचा. आता याचा शेंडा आणि बुडक्याचा थोडा थोडा भाग काढून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यात याचे चौकोनी आकारात तुकडे करून घेतले. नंतर याच्यात थोडं काळं नमक, गोडीनुसार साखर आणि लागेल तसं पाणी घालत याची पेस्ट बनवून घ्यायची. नंतर गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे पेरूच्या बिया गाळणीत राहतात. हे पहा, खूप छान ज्यूस बनवून तयार झाला आहे आणि कलरही खूप छान आला आहे. असा ताजा ताजा मार्केटसारखा पेरू ज्यूस घरच्या घरी बनवून नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.